नमस्कार, आज आपण बनवणार आहोत black forest cake. हा cake लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. चला तर मग आपण डायरेक्ट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे butter, condense milk, cocoa powder, मैदा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि पिठी साखर आणि सोडा. सर्वात पहिले आपण कुकर हा मीडियम हीटवरती प्री हीट करायला ठेवणार आहोत. तर खाली मी याच्यात मीठ वगैरे काहीच नाही टाकलेलं, फक्त जाळी टाकलेली आहे, जाळी ठेवलेली आहे आणि कुकर प्री हीटला ठेवून दिलेला आहे. कुकरच्या झाकणाची मी शिट्टी आणि रबर काढून घेतलेला आहे. इथे आपला कुकर गरम होईपर्यंत आता आपण याचं बॅटर बनवून घेणार आहोत केकचं. जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल तर ओव्हन आधी 180 डिग्रीवरती प्री हीट करून घ्यायचं आहे. 50 ग्रॅम बटर टाकून घेणार आहे. यानंतर यात मी घेणार आहे condense milk. 200 gram condense milk घेतलेलं आहे. हे मी घरीच बनवलेलं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता हे मी ह्याने एकजीव करून घेणार आहे दोन्हीसुद्धा. जर तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरनी केलं तरी चालेल. बीटरनी एक 3 ते 4 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. याला तुम्ही जितकं प्रेशर द्याल तितकं हे छान फेटलं जातं, बीटरची गरज पडत नाही. छान एकजीव झालेला आहे. त्यात आता आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. 1 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे मी. पिठी साखर टाकून पुन्हा हे हलवायचे. आता आपण याच्यात आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. आता यात आपण आपला मैदा 1 कप मैदा घेतलेला आहे, baking soda 1 teaspoon, baking powder, baking soda मी हाफ टीस्पून घेतला होता आणि इथे 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे.
1/4 cup cocoa powder. मी तुम्हाला मावा केकच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जर तुम्हाला cake बनवायचा वगैरे असेल किंवा तुम्हाला खरंच रेसिपी बनवण्यामध्ये आवड असेल तर हे असं एक मेजरमेंट कपचा सेट तुम्ही नक्की घ्या म्हणून, कारण का काय होतं cake परफेक्ट बनतो जर मापं व्यवस्थित असेल तर. आता हे मी हलवून घेणार आहे, ते राहिलेलं मी काढून घेणार आहे. आता पुन्हा आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. आता यामध्ये मी हा आपला पिण्याचा सोडा, म्हणजे बाजारात कुठेही तुम्हाला मिळून जाईल हा सोडा, अर्धा कप सोडा टाकणार आहे मी ह्याच्यात. हा सोडा झाला अर्धा कप. याच्यात मी हा एकदम सगळा नाही टाकणार आहे, थोडा थोडा टाकणार आहे, आधी थोडा नंतर थोडा. आणि हा आपल्याला लगेच पटापटा हलवून घ्यायचा आहे. तर आपलं फेटून झालं. आता राहिलेला सोडा आपण टाकणार आहे. मी अर्धा कप सोडा हा 3 बॅचमध्ये टाकणार आहे. तर मी हा राहिलेला सोडा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. ते 8 मिनटं बीट करून घ्यावं लागतं. मी आता हे बीटरने बीट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही यानेच जरा जास्त प्रेशर देऊन, आपला प्रेशर खूप लावावा लागतो आणि त्यांनी बीट करू शकता, पण मी बीटरने पण बीट करून दाखवते. आता हे मी बीटरने बीट करून घेणार आहे. साधारणतः मी 5 मिनटं बीटरने बीट करून घेणार आहे, कारण का ऑलरेडी हाताने आपण एक 2 ते 3 मिनटं बीट केलेलं आहे. हे मी बीटरचं एकदम मध्यम स्पीडवरती बीट करून घेतलेलं आहे. चांगलं बीट झालेलं आहे आपलं.
आता आपलं हे छान बीट झालेलं आहे. आता आपण हे टीनमध्ये घालून घेणार आहोत. मी इथे टीन घेतला आहे, हा अर्धा किलोचा टीन आहे. यामध्ये खाली मी बटर थोडं तेल लावून घेतलं आहे बाजूने आणि मग बटर पेपर घातलेला आहे. जर तुमच्याकडे हा टीन नसेल तर कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कोणत्याही स्टीलच्या ह्याच्यामध्ये जे तुमच्या कुकरमध्ये सेट होईल मापाने त्यात घातलं तरी चालेल तुम्ही. आता आपण cake बेकिंगला ठेवणार आहोत. बॅटर ह्याच्यात घालून घेणार. असंच थिकनेसने बॅटर झाला पाहिजे म्हणजे cake छान बनतो. यामध्ये मी बॅटर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे टॅप करायचं. हे यासाठी आपटायचं, याच्यामध्ये जे छोटे छोटे बलून्स आलेले असतात असे ते निघून जातात. आता आपलं कुकर प्रीहीट करायला ठेवलं होतं त्याच्यात मी हे टीन ठेवून देणार आहे. साधारणतः आपल्याला 30 ते 40 मिनटं लागणार आहे. प्रत्येकाच्या गॅसच्या आचेवर आहे किती वेळ लागेल तो. चला तर मग आपण हा बेकिंगला ठेवून देऊयात. चांगला प्रीहीट झालेला आहे. आता आपण साधारणतः मीडियम आचेवरती याला एक 30 ते 40 मिनटं ठेवणार आहोत. मी कुकरचं शिट्टी आणि रबर काढून घेतलेलं आहे झाकणाचं. नुसतं आता आपण हे झाकण लावून घेणार आहोत. आपला cake ठेवून 40 मिनटं झाले आहेत. साधारणतः 40 मिनिटांनी मी झाकण उघडलेलं आहे. आता यात मी सुरी घालून चेक करणार आहे. सुरी पूर्ण कोरडी आलेली आहे, म्हणजे आपला cake हा तयार झालेला आहे. आता हा cake मी असाच बाहेर काढून गार करत ठेवणार आहे. पूर्ण गार झाल्यावरतीच हा मी काढणार आहे टीनमधून बाहेर. आता आपला cake पूर्ण थंड झालेला आहे. मी अशी बाजूने सुरी घालून घेत आहे. याच्यावर प्लेट ठेवायची एक आणि असा उलटा करायचा. आता आपण असं काढून घेणार आहोत. cake आपला छान निघालाय. आता पुन्हा आपण याच्यावर एक ताट ठेवणार आहोत आणि cake सरळ करून घेतला. छान असा आपला cake बेक झालाय. आता हा cake मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, एक 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं, म्हणजे हा कट करायला आपल्याला खूप सोपा जातो. cake फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवला आहे, म्हणून इथे मी 1 कप व्हिप क्रीम घेतली आहे. 1 कप आणि वर थोडी अशी ही व्हिप क्रीम घेतली आहे. इथे मी फिओनाची व्हिप क्रीम घेतली आहे. तुम्ही कोणतीही व्हिप क्रीम घेऊ शकता. तुम्ही ही व्हिप क्रीम याने सुद्धा बीट करू शकता, पण याला जोर खूप लावावा लागतो आणि वेळ खूप जास्त लागतो, म्हणून मी ह्या बीटरने बीट करून घेणार आहे. साधारणतः आपण ही एक 7 ते 8 मिनिटं बीट करून घेणार आहे.
आपली क्रीम ही छान अशी फेटून झालेली आहे. आता साधारणतः एक 7 मिनिटं गेले आहेत क्रीम फेटायला. तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा ही फेटू शकता. कट करून घेणार आहोत, त्याचे 3 लेअर करणार आहोत. आधी मी वरचं हे काढून घेणार आहे. आपला पहिला लेअर कट झालाय, आपला दुसरा लेअर कट झालेला आहे आणि हा आपला तिसरा लेअर. लेअरचं मी हे वरचं काढून घेणार आहे. पहिल्या लेअरचं पण मी हे काढून घेतलेलं आहे वरचं. आता इथे मी बेस घेतलेला आहे. हा बेस तुम्हाला कुठेही केकच्या दुकानात इझिली अवेलेबल होऊन जाईल. आता आपण बेसला थोडी क्रीम लावून घेणार आहोत. नंतर पाणी जाऊन द्यायचे. याच्यावर मी आता आपला पहिला बेस ठेवून घेतलेला आहे. इथे मी बॉटलमध्ये शुगर सिरप घेतलेला आहे. साधारणतः मी 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी असं घेतलेलं आहे. जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही दोन्ही अर्धा अर्धा, अर्धा कप पाणी आणि अर्धा कप साखर घेऊ शकता. आता हा पूर्ण मी हे करून घेणार याला केकला. आता हा आपला बऱ्यापैकी सोक झालेला आहे. बऱ्यापैकी आपला cake हा सोक झालेला आहे. आता यामध्ये आपण चॉकलेट सिरप टाकून घेणार आहोत. यात आता मी चॉकलेट सिरप टाकून घेत आहे. चॉकलेट सिरप लावून घेते बेसला.
आता यावर आपण क्रीम घेणार आहोत. तर ही छान अशी पांगून घ्यायची. आता आपण छान इथे एकसारखं करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण याच्यावर चॉकलेट सिरप टाकणार आहोत. इथे मी चेरीचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत, त्याच्यावर घालून घेणार आहे. तुम्ही चोको चिप्स आवडत असेल तर ते सुद्धा घातले तरी चालेल. आता यावर आपण दुसरा लेअर ठेवून घेणार आहोत. पुन्हा आपण याच पद्धतीने हा सोक करून घेणार आहोत. आता आपला पूर्ण सोक करून झालेला आहे. याच्यावर चॉकलेट सिरप टाकून घेणार आहे. क्रीम पुन्हा आता आपण एकसारखी करून घेणार आहोत. पुन्हा एक क्रीम एकसारखी करून घेतली आहे. आता आपण साईडनं पण लावून घेणार आहोत. आता आपला दुसरा लेअर सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण तिसरा करणार आहोत. तर दुसऱ्या लेअरवरती मी चॉकलेट सिरप टाकून घेते, चेरीज टाकते. त्यावर आता मी तिसरा लेअर ठेवून घेणार आहे आपला. थोडा प्रेस करून घ्यायचं. यावर मी पुन्हा सेम अशीच प्रक्रिया करून घेणार आहे. आता आपण हा सगळ्यात पहिला लेअर बनवत आहे. याच्यावर मी क्रीम टाकून घेणार आहे. पुन्हा एकसारखं करून घेणार आहे.
आता आपला हा cake आपल्या cake ला आयसिंग करून झालेला आहे. आता मी असाच थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि मग पुन्हा यांना आपण क्रीम लावून फायनल डेकोरेशन करणार आहोत. आता हा cake साधारणतः मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता. तर फ्रीजमधून बाहेर काढून आपण पुन्हा याच्यावरती आयसिंग करणार आहोत. पुन्हा एकसारखी क्रीम मी करून घेणार आहे. वरनं मी cake असा प्लेन करून घेतलेला आहे. मला परफेक्ट असा आयसिंग करता येत नाही, पण मी घरी खायचा असतो तो असा करते. इथे मी हे स्टार नोझल घेतलेला आहे. आता हे मी पायपिंग बॅगमध्ये घालून घेणार आहे. यामध्ये मी आता क्रीम भरून घेणार आहे. आता आपण पहिले इथे मी डार्क कंपाऊंड घेतले. हे डार्क कंपाऊंड मी खिसणीने, छोट्या खिसणीने खिसून घेतलं आहे. आता हे मी cake ला लावून घेणार आहे बाजूने. सगळ्या बाजूने आपल्या cake ला लावून झालेला आहे हे. आता मी वरती लावून घेणार आहे. वरती तर फक्त मी मध्येच टाकणार आहे. आता पायपिंग बॅगने ज्याच्यात आपण क्रीम भरली होती याच्यात मी डिझाईन करून घेणार आहे. डिझाईन तुम्ही कोणतीही तुमच्या पद्धतीने करू शकता. मी सगळीकडे अशीच करून घेणार आहे. आता मी खाली साईडने पण डिझाईन करून घेणार आहे. असे फुलं काढून घेणार आहे. माझे पूर्ण खाली करून झालेले आहेत. आता यावर मी चेरी ठेवणार आहे.
आता मी साईडला पण अशा चेरी लावून घेत आहे. आपला cake हा तयार झालेला आहे. आपला हा black forest cake बनवून तयार झाला आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा आपला अर्धा किलोचा cake हा तयार झालेला आहे. जून महिन्यामध्ये सर्वात जास्त बर्थडे असतात, त्यामुळे नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा टेस्टला कसा झाला आहे तो. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.